पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयात महर्षी चरक व्याख्यानमालेअंतर्गत डॉक्टर श्रुती पाटील यांचे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व महाविद्यालयाचे प्राचार्य व लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी यशस्वी स्किन अँड पॉलीक्लिनिकच्या संचालक डॉक्टर श्रुती पाटील यांनी विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकास व महिलांमध्ये होणारे आजार याबद्दल माहिती दिली. या कार्यक्रमाचे नियोजन सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी केले. तसंच सूत्रसंचालन स्नेहल कुंजीर व आभार प्रदर्शन नंदिनी वारघडे हिने मानले. यावेळी प्राचार्य नरहरी पाटील, प्राध्यापक अफरोज मुलानी, प्राध्यापिका प्रियंका व्यवहारे, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका स्नेहल भागोरे, प्राध्यापिका यशस्वी मुळे तसंच शिक्षकेतर कर्मचारी मंगेश जगताप, चेतना कदम, अतुल घोडके, रोहिणी शिंदे, गणेश साखरे व आदी उपस्थित होते.